नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे ती नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकोणतीस जुलै. आज आपण एकोणतीस, तीस आणि एकतीस जुलै या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम मोसमी सिस्टीम कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर जे कमी दाबाचं क्षेत्र होतं हे आता सध्या उत्तर प्रदेशच्या आसपास सध्या सक्रिय आहे. त्यातूनच एक ट्रफ लाईन विदर्भापर्यंत आलेली आहे आणि अशीच एक ट्रफ लाईन विदर्भापासून पश्चिम बंगालपर्यंत सक्रिय आहे. त्याच्यामुळे विदर्भात मा काल परवा पाऊस बंद झालता, कमी झालता. आज परत एकदा विदर्भात, पूर्व विदर्भात पावसाची शक्यता ही वाढलेली आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातसुद्धा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या ट्रफमुळे सक्रिय होणार आहे. यानंतर सध्याच्या दुपारच्या साडे अकराच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे तुम्ही पाहू शकता की गडचिरोली असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचे ढग सक्रिय आहेत. तसेच बुलढाणा असेल, अमरावती असेल, जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे पूर्व भाग या भागातून सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. घाट भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सक्रिय आहेत पुणे, सातारा, कोल्हापूरच्या. तसेच इकडे नगरच्या काही भागात हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा एकोणतीस जुलैचा हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर तीस जुलै आणि एकतीस जुलै आज काय परिस्थिती राहील. एकोणतीस जुलै रोजी आज इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो पूर्व विदर्भातील भाग आहे, जिल्हे आहेत, या भागातून काही भागात मध्यम तर काही भागात जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आजसाठी एकोणतीस जुलैसाठी राहील. त्यानंतर यवतमाळ, अमरावती, अकोला, नांदेड, हिंगोली, वाशिम हा हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचे पूर्व भाग, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचे पूर्व भाग हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय या भागातून राहतील. त्यानंतर घाट भाग जो आहे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाट भाग या भागातून अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील घाट भागात. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी राहील. आता हे राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती पूर्व, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे, नाशिक मध्यवर्ती पूर्व, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरचे राहिलेले भाग, बीड, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी हलके मध्यम सर होऊ शकते, पण ती पण काय सर्व दूर सर्व अशी सर्वीकडे होईल असं काय नाही आहे. कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. विशेष पावसाचा अंदाज या भागातून आजसाठी एकोणतीस जुलैसाठी नाही आहे.
त्यानंतर तीस जुलै उद्या उद्या काय परिस्थिती राहील तर विदर्भात उद्या हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे, पण आज जी पावसाची तीव्रता आहे थोडीफार कमी राहण्याचा उद्याचा अंदाज राहील. वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी. अकोला, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिकचे उत्तर भाग तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिमचे उत्तर भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, सातारा, सांगली, कोल्हापूर हे जे सर्व पश्चिम घाट भाग घाट भाग आहेत ह्या जिल्ह्यांच्या या भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच मुंबई विभागात व कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. मधला जो राहिलेला सर्व पट्टा आहे छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, बीड, जालना, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर हे जे सर्व जिल्हे आहेत हलका मध्यम पाऊस कुठेतरी होऊ शकतो, सार्वत्रिक नसेल. विशेष पाऊस उद्यासाठी सुद्धा नाही आहे, कुठेतरी हलका मध्यम एका दुसऱ्या गावासाठी झाला तर झाला, नाही तर विशेष पाऊस या भागातून नाही आहे. त्यानंतर तीस जुलैला अजून पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. तीस जुलैला विदर्भात हलका मध्यम पाऊस राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, बुलढाणा, नाशिकचे उत्तर भाग हलका मध्यम पाऊस राहील कुठेतरी, सार्वत्रिक नाही. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, पुणे, कोल्हापूर, सांगली, नाशिकचे पश्चिम घाटभाग हा जो कोकण विभाग व घाटभाग विभाग आहे या भागातून हलक्या मध्यम सरी अधूनमधून सक्रिय राहतील. मधले जे सर्व जिल्हे आहेत हिंगोली, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, पूर्व सातारा, पुणे मध्यवर्ती पूर्व, नाशिक प पूर्व भाग तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे. कुठेतरी एका दुसऱ्या प ठिकाणी पावसाची सर होईल एका दुसऱ्या गावासाठी. विशेष पाऊस या भागातून किंवा सार्वत्रिक सर्वदूर सुद्धा पाऊस या भागातून एकतीस जुलैसाठी नाही आहे. तर एकूणच काय तर आज, उद्या आणि परवा विदर्भात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. उत्तर महाराष्ट्रात पावसाचा थोडेफार हलका मध्यम पावसाचा अमरावती, नागपूर तसेच बुलढाणा, अकोला, नंदुरबार, धुळे, नाशिकचा उत्तर भाग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. मुंबई विभाग व कोकण विभाग तसेच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात अधूनमधून हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हा जो सर्व पट्टा आहे नाशिक, पुणे, सातारा, सांगली पूर्व भाग तसेच अहिल्यानगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर हा सर्व पट्टा आहे. विशेष पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसासाठी, पुढील दोन दिवसासाठी नाही. हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण सार्वत्रिक सर्वदूर हा पाऊस नाही आहे. एका दुसऱ्या गावासाठी होईल, बाकीचे भागसुद्धा कोरडे राहण्याचा अंदाज राहील. यानंतर हा झाला आपला एकोणतीस, तीस आणि एकतीस जुलैचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर आज इकडे भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे. इकडे गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचं येलो अलर्ट आहे. अपडेटेड नसल्यामुळे तुम्हाला ते ग्रीन अलर्ट दिसत आहे. पुण्याचा पश्चिम घाटभाग, सातारा पश्चिम घाटभाग, रत्नागिरी, रायगड या दोन जि या चार जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सॉरी र सिंधुदुर्ग तसेच कोल्हापुरा कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक चे पश्चिम घाटभाग, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, अकोला, वाशिम हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी म्हणजेच एकोणतीस जुलैसाठी दिलेला आहे. उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातून हवामान खात्याने कोणताच अलर्ट दिलेला नाही आहे. पण आपल्या अंदाजानुसार इकडे नां नांदेड, लातूर, सोलापूर, सांगली पूर्व भाग, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून आज, उद्या आणि परवासाठी नाही. तर हा होता एकोणतीस, तीस आणि एकतीस जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.